नमस्कार, मी सुनीता पटाईत आपल्या happy gardeningमध्ये स्वागत करते. आज मी आपणास गोकर्णबद्दल सांगणार आहे. गोकर्ण अपराजिता या नावाने हे प्लांट ओळखले जाते आणि हे थंडीच्या दिवसात डॉर्मन्सीमध्ये जाते आणि थंडीच्या दिवसात डॉर्मन्सीमध्ये गेले तरीही त्याला फुले येऊ शकतात. काय केल्याच्या नंतर आपण गोकर्णाला थंडीच्या दिवसातही फुले घेऊ शकतो हे मी पुढे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका, कारण गोकर्णीला जास्तीत जास्त फुले येण्यासाठी आणि थंडीच्या दिवसातही त्याची काय केअर केल्याच्या नंतर आपल्या गोकर्णाला फुले येतील, गोकर्ण वर्षभर फुले देईल, यासाठी काही केअर करावी लागते आणि ती जर केअर केली तर आपल्या गोकर्णाला वर्षभर फुले राहतात. थंडीच्या दिवसातही फुले येतात. डिसेंबर जानेवारीमध्ये त्याचा डॉर्मन्सीचा पिरियड असतो, त्यावेळेस थोडी फुले कमी होतील, पण नंतर थोड्या दिवसांनी आणखी त्याला फुले भरपूर येतात. आणि काय करावे म्हणजे आपल्या गोकर्णाला भरपूर फुले येतील. गोकर्णाला फुले आले आणि आलेले फुले जर सुकले आणि ते सुकलेले फुले आपण जर काढून नाही टाकले तर त्याच्या शेंगा होतात आणि गोकर्णीचे झाड बी तयार करण्याकडे त्याचे लक्ष लागते. त्यामुळे आपण गोकर्णीचे आलेले फुले हे सुकलेले फुले तोडून घेतले, तोडून टाकले तर आपल्या गोकर्णाचे बी तयार करण्याकडे लक्ष लागणार नाही. याच्यासाठी आपण नंबर 1, गोकर्णाचे जर फुले आलेले सतत काढीत राहिलो तर आपल्या गोकर्णाची वाढ नवीन सुरू होईल, फुले जास्त येतील. त्यासाठी आपण आपल्या गोकर्णीचे फुले सतत तोडीत राहा. सुकलेले फुले तोडली तर गोकर्णाची नवीन नवीन फुले येतात आणि नवीन नवीन वाढ सुरू होते. यासाठी आपल्याला गोकर्णाचे आलेले फुले तोडणे फार गरजेचे असते. जर आपण हे फुले जर नाही तोडले तर त्याच्या शेंगा तयार होतात, त्याचे लक्ष बी तयार करण्याकडे लागते आणि त्याची वाढ खुंटते. यासाठी आपल्याला गोकर्णाचे फुले तोडणे गरजेचे असते. आणि नंबर 2, आपण आपल्या गोकर्णाची वाढ चांगली होण्यासाठी गोकर्णाचे थोडे थोडे समोरचे शेंडे कट करा, कारण पुढचा समोरचा शेंडा जर कट केला तर पाठीमागे मागे बरेच काही नवीन फुटवे तयार होतील आणि नवीन फुटवे तयार झाले आणि वेल घनदाट होईल. यासाठी समोरचे छोटे छोटे शेंडे कट करा, म्हणजे वेल जास्त घनदाट होईल आणि आपली वेल घनदाट झाली की जास्त फुले येतील. यासाठी त्याचे छोटी छोटी वरची जी नवीन फूट आहे ती फूट सतत कट करीत राहा, म्हणजे वेल घनदाट होईल आणि भरपूर फुले देईल. हे पहा, ह्याचा वरचा शेंडा कट केला होता आणि कट केल्याच्या नंतर प्रत्येक ठिकाणी नवीन फूट येण्यास सुरू होत आहे. हे पहा, ह्या 2-3 ठिकाणी नवीन फूट तयार झालेली आहे आणि नवीन फूट तयार झाली की नवीन कळ्या नवीन फुले येतात. आणि गोकर्णला जास्तीत जास्त ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा. जास्तीत जास्त ऊन लागले तर आपल्या गोकर्णला फुले येतील. जर दिवसभराचे ऊन लागत नसेल तर सकाळचे 5-6 तासाचे किंवा संध्याकाळचे 5-6 तासाचे ऊन लागेल अशा ठिकाणी आपण आपले गोकर्ण ठेवा, म्हणजे गोकर्णला जास्तीत जास्त फुले येतील. गोकर्णाच्या कुंडीत किंवा पॉटमध्ये जर काही पालापाचोळा पडला असेल तर ते काढून टाका आणि गवत काही आले असेल तर तेही काढून टाका आणि त्याची वाढ आणि त्याला भरपूर फुले येण्यासाठी पोटॅशियम, फॉस्फरस, मॅग्नेशियम अशा काही घटकांची गरज असते आणि ते घटक देण्यासाठी आपल्याला आपल्या घरातच काही वस्तू असतात आणि त्या वस्तूपासून आपण जर लिक्विड फर्टिलायझर तयार केले आणि लिक्विड फर्टिलायझर आपण आपल्या झाडांना दिले तर त्यांना भरपूर फुले, भरपूर कळ्या येऊ शकतात. यासाठी आपण गोकर्णाची नोव्हेंबर महिन्यात थोडीफार केअर केली तर गोकर्णाला पूर्ण थंडीतही फुले येऊ शकतात. यासाठी आपण गोकर्णाची थोडी खुरपणी करणार आहोत आणि खुरपणी केल्याच्या नंतर त्याच्यात काही लिक्विड फर्टिलायझर देणार आहोत आणि लिक्विड फर्टिलायझर कसे तयार करायचे, कसे द्यायचे ते मी पुढे सांगणार आहे. हे पहा, आपल्या गोकर्णीच्या कुंडीत काही गवत काही आलेले असेल किंवा खालचे काही भाग कडक झालेला असेल तर तो पण असा खुरपून घ्या, कारण त्याला पाणी टाकून टाकून आपल्या गोकर्णीची किंवा कोणत्याही झाडांची कुंडीतील माती मोकळी होत नाही, निब्बर होते. त्यासाठी आपण महिन्यातून एक वेळेस तरी त्याची खुरपणी करणे गरजेचे असते, कारण खुरपणी केली तर माती मोकळी राहते आणि माती मोकळी राहिली तर मुळांना ऑक्सिजन लागतो आणि आपल्या गोकर्णाच्या मुळाला ऑक्सिजन लागला तर झाडे चांगले येतात. आणि हे पहा, हे केळीची साल, कांद्याची साल आणि लसणाची साल हे आपल्याला एक दिवस पाण्यात भिजत घालायचे आहे, कारण ह्याच्यात पोटॅशियम, फॉस्फरस असे काही बरेच घटक असतात आणि हे घटक आपल्या झाडांना दिले तर त्यांना फुले भरपूर येतात, त्यांची वाढ भरपूर होते. यासाठी हे आपल्याला ऑर्गॅनिक फर्टिलायझर द्यायचे आहे. हे एक दिवस भिजत घातलेले आहे. हे एक दिवस भिजत घातल्याच्या नंतर हे आपल्याला गाळून घ्यायचे आहे. गाळून घेतल्याच्या नंतर हे आपण डायल्यूट करून घेणार आहोत आणि डायल्यूट करून घेऊन त्याच्यात आणखीन एक पदार्थ टाकणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. तो पदार्थ टाकल्याच्या नंतर आपल्या फुलांना, झाडांना फुले भरपूर येतील. हे पहा, हे अर्धा ग्लास लिक्विड घ्या आणि नंतर ह्याच्यात तेवढेच पाणी मिक्स करा. तेवढेच पाणी मिक्स केल्याच्या नंतर आपण याच्यात कॉफी पावडर टाकणार आहोत. कॉफी पावडर किती टाकायची ते मी पुढे सांगणार आहे. हे पहा, ह्याच्यात एक पाव चमचा कॉफी पावडर टाका. हे कॉफी पावडर टाकून चांगली मिक्स करा आणि मिक्स केल्याच्या नंतर आपण हे एक ग्लास एका झाडाला देऊ शकतो. जर आपली कुंडी मोठी असेल तर दोन ग्लास जरी दिले तरी चालते, पण जर छोटी कुंडी असेल तर एक ग्लास द्या. आणि हे लिक्विड फर्टिलायझर आपण आपल्या झाडाला दिले तर नोव्हेंबर डिसेंबरमध्ये गोकर्णाला भरपूर फुले येतील. हे ऑर्गॅनिक फर्टिलायझर आपण आपल्या झाडाला महिन्यातून एक वेळेस दिले तरी चालते. महिन्यातून एक वेळेस दिले तर आपल्या झाडाला फुले भरपूर येतील, चांगली वर्षभर येतील. यासाठी हे लिक्विड फर्टिलायझर आपण कमीत कमी महिन्यातून एक वेळेस आपल्या झाडाला देऊ शकतो. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल.